हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप छान आहे. कृष्ण जन्माष्टमीचा व्हिडिओ आहे हा. आम्ही कसा जन्माष्टमी साजरी केली, पाळणा म्हणलेलं ते सगळं आहे या व्हिडिओमध्ये. प्लीज जर व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा.
राम द्या, लक्ष्मण द्या म्हणायचं. राम द्या, लक्ष्मण घ्या म्हणायचं.
राम घ्या, लक्ष्मण घ्या.
शत्रुघ्न द्या. लव द्या, अंकुश घ्या. लव घ्या, कुश घ्या.
आता तुम्ही कुश कुश घ्या. पाळणा कोणाला येतोय?
नाही, बोलतायत त्या. ते बोलतायत पाळण्याचं.
बोला, बोला. आणि झोका इथे सगळीकडून असं.
नाही, नाही.
म्हणजे बोलताना.
कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत, पहारेकरी होते झोपेत, उघडली सारी द्वारे अवचित.
जो बाळा जो जो रे जो,
उघडली सारी द्वारे अवचित.
जो बाळा जो जो रे जो.
वसुदेवाने संधी साधुनी बाळाचा फुल्या सवे घेऊनी.